सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई महाविकास आघाडीकडून माण खटाव विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांनी आज बारामतीतील गोविंद बागेत दस्तर खुद्द शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी मी निवडणुकीला सामोरे जाऊन जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. प्रभाकर देशमुखांना गत निवडणुकीत आम्हीच संधी दिली होती आणि त्यांनीच पत्रकार परिषदेत माझ्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे असे ठणकावून सांगायलाही ते विसरले नाहीत.
नमस्ते, मी अनिल देसाई, उपाध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक. मी आदरणीय पवार साहेबांना माझ्या मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या गावातील प्रमुख लोकांना घेऊन आज इथे येऊन भेटलोय. आदरणीय पवार साहेबांकडे मी उमेदवारीसाठी मागणी केली. मी आज साधारण या ते 2 महिन्यामध्ये या मान खटाव मतदारसंघातील 99% गावामध्ये गावभेट दौरा केला. त्याचा सगळा आढावा मी साहेबांना दिला. प्रत्येक गावामध्ये मी आता मान खटाव विधानसभा मतदारसंघातील गावातल्या चुलीपर्यंत, बांधापर्यंत, महिला भगिनींच्या घरापर्यंत पोहोचून आलोय. आणि या सगळा आढावा देऊन मी आदरणीय पवार साहेबांना सांगितले की यावेळी साहेब मला 15 वर्ष सातत्यानं मी थांबलोय, यावेळी आपण मला उमेदवार दिली तर मान खटाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आमदार हा तुतारीवरचा आणि आदरणीय पवार साहेबांचा आमदार असेल याचा मी आज विश्वास माझ्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधूंच्या भगिनींच्या उपस्थितीत दिलेला आहे. पवार साहेबांनी सांगितले की अनिल देसाई यावेळी आपल्याला या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुक यामध्ये सगळ्यांना एकत्र करून मला बसायचे आहे पुढच्या एक 8 दिवसामध्ये. तर यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या ज्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की 1-2 नावं जी आहेत पहिली त्यामध्ये तुम्ही आहात, त्यामुळं 1-2 नावामध्ये तुम्ही आहात, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन बसणार आहे आणि सगळ्यांची एकी करून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे. कारण मान खटावचा आमदार हा आज आपण बघत असाल सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय, अत्यंत उर्मटपणे अत्यंत लोकांशी मुगरूरीने मस्तीमध्ये वागतायत. आणि आदरणीय पवार साहेबांसुद्धा विषय सुद्धा किंवा बारामतीविषयी अत्यंत उर्मटपणे बोलत, भाषण कुठले असू द्या, गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरू होत नाही. त्यामुळे अशा उर्मट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे. आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळ्या लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. ही भावना आज आम्ही पवार साहेबांना दिलेली आहे. मी पवार साहेबांना सांगितले की साहेब जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वे तुम्हाला माहिती आहे, साहेबांकडे पण सगळे सर्वे, आणि या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे, अत्यंत व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आहे. मी पवार साहेबांना सांगितले की मान खटावच्या जनतेला साहेब 15 वर्ष आपल्या अंगावरती गुलाल नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढते पण मिळालं नाही. यावेळी परिस्थिती परिवर्तनाची आहे, जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे. यावेळी काही जरी झालं तर या जनतेच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मला खात्री आहे आज आदरणीय पवार साहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांची चर्चा केली त्यामुळे माझ्या मान खटावमधल्या मतदार बंधूंना जनतेला पवार साहेबांनी नाराज करणार नाहीत. काही जरी झालं तर यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी पवार साहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
आघाडीकडून अनेक उमेदवार आहेत. तुम्ही आज तयारी करताय, प्रभाकर देशमुखांचं नाव पुढे येतंय, गोरेंचं नाव समोर येतंय, काँग्रेसचे देखील उमेदवार इच्छुक आहेत. कसं यावरती मार्ग काढणार, कुणाची जागा याबद्दल?
100% आम्ही सगळे एकत्र बसून मार्ग काढू. मागच्या वेळी सुद्धा आपण जसं म्हटलं काही वेगवेगळी नावं घेतली, मी कोणाचं नाव घेणार नाही. मागच्या वेळी सुद्धा आम्ही 17 लोक एकत्र बसलो होतो. आता तर फार कमी इच्छुक आहेत, आता 4च इच्छुक आहेत, 4 लोकांनीच फॉर्म भरलाय पार्टी. पण शेवटी परत प्रभाकर देशमुख साहेबांना आम्ही सगळ्यांनी आदरणीय पवार साहेबांना भेटल्यावर एक शेवटची संधी द्या, आणि आम्ही संधी दिली होती. तर आम्ही त्यामध्ये ठरवण्यात आम्ही सगळे होतो. त्यामुळे मला माहिती आहे की यावेळी ते सगळे मन मोठं करून प्रभाकर देशमुख साहेबांनीच माझं प्रेसमध्ये नाव मागच्या वेळी डिक्लेअर केलं. तर मला म्हणले की मला एक शेवटची संधी द्या. मला माहिती आहे तिथल्या जो आमदार आहे त्या उर्मट आमदाराचा पराभव अनिल देसाईच्या पाठीमागे ठामपणे राहतील, मला काही शंका नाही.
कुठले महत्वाचे मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला बदल घडवायचा जो इतक्या वर्षात झाला?
या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत पाणी इतकं पानसट केलंय आमदारांनी. प्रत्येक इलेक्शन आलं की इलेक्शन पुरता पाण्याचा मेळावा घ्यायचा, पाण्याची भाषणं करायची, घोषणा करायची. आता सुद्धा आपण बघतोय पाणी पूजन करायची. आता मागं आता पाऊस पडला, पण याच्या अगोदर दुष्काळ पडला. 90 गावांमध्ये टँकर चालला. आज सुद्धा आपण बघितलं तर कुठेही बांधावरती पाणी पोचलेलं नाहीये. पाणी हे फक्त ओढ्यामध्ये सोडलं जाते, पाणी हे फक्त आतापर्यंत कुठल्या काही तलावामध्ये सोडलं जाते, पण बांधापर्यंत कुठेही पाणी पोचलं नाही. ज्या योजना आहेत त्या योजनांचं शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी पोचावं. उरमोडीचं पाणी असेल, जिहेकटापूरचं पाणी असेल, किंबहुना टेंभूचं पाणी असेल, हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचावं. याच्यापेक्षा हे एक महत्वाचं काम आहे. याचबरोबर मी सातारा जिल्हा मध्य बँकेचं उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे देशातली एक नंबरची बँक आहे, जवळजवळ 18,000 कोटीचा बिझनेस करत बँक आहे. तर त्या बँकेच्या माध्यमातून किंबहुना मी तरुणांच्या हाताला काम आणि डोक्यात चांगला विचार कसा देता येईल याचं मी काम करतोय. किंबहुना मी चुली पेटवून, मी आमच्या तालुक्यातला आमदार हा घरं पेटवणारा, मन पेटवणारा आमदार आहे. अनिल देसाई आमदार झाला तर चुली पेटवायचं काम करेल, तरुणांना उभं करायचं काम करेल, उद्योगधंदे उभं करायचं काम करेल. यासाठी काम करणार मी तरुण कार्यकर्ता. आणि मला पवारसाहेब निराश करणार नाही. यावेळी मी काही झालं तरी लढणार पण आहे आणि जिंकणार पण.
निराश नाही केलं तर अपक्ष लढणार?
आदरणीय पवारसाहेब, मला खात्री आहे मान खटावच्या जनतेच्या विश्वासावर पवारसाहेब राहतील, असं काही घडणार नाही. आणि जे घडणार नाही तेव्हा मला चर्चा करायची गरज नाही. मी उमेदवारच असणार आहे आणि पवारसाहेबांचा उमेदवार. ठीक.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी 12वी, ST पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था
Patil electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.